जाते
ही नादच मोठा आहे हो. ह्या म्हशीच कसं आहे सांगू तुम्हाला, ह्या नादातला माणूस एखादा दारू पिऊन फिरल त्याला दारूशिवाय दम निघणार नाही, एखादा गांजा ओढत असेल त्याला गांजाशिवाय दम निघणार नाही. आम्हाला ही व्यसन लागलं, ही म्हशी असल्याशिवाय दम निघत नाही. आम्ही काही सुपारीचं खांड सुद्धा खात नाही, पण ही म्हशी पाहिजे ते आम्हाला. ही म्हशी म्हणजे व्यसनच आहे हो. एखाद्या कोणा चांगल्या म्हशी बघितल्या, किती पैसे सांगितले ते आणल्याशिवाय घरी झोप लागत नाही आम्हाला. किंवा आमच्या गोठ्यातली एखादी बाहेर म्हैस गेली, आम्हाला दोन दोन तीन तीन दिवस करमत नाही. ती म्हैस जेव्हा आमची चार वर्षाच दुसरीकडे जाऊन असली, आमची म्हशी काही म्हणले आम्ही माघारी आणतो, का तर त्या म्हशीचा आमच्यावर आणि आमचा म्हशीवर जीव असतोय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण पंढरपूर तालुक्यातील वाखरी या गावात आलेलो आहे. तर तुम्ही मागं फार्म बघताय, हा पंचवीस पंढरपुरी मशीनचा फार्म आहे. तर इकडं बघायला गेलं तर पंढरपूर भागात प्रत्येक घरोघरी पंढरपूर मशीनचे संगोपन केले जाते. त्यामागची वैशिष्ट्ये काय आहेत आणि या पंढरपूर मशीनला एवढी मागणी कशासाठी जास्त आहे? या मशीनच्या किमती एक लाखापासून ते पाच दहा लाखापर्यंत सुद्धा या मशीनच्या किमती आहेत. तर या मशीनची वैशिष्ट्ये, यांनी सुरुवात कशी केली ती आणि यांच्या संपूर्ण गोठ्याचं नियोजन कसं चालतं, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार.
नमस्कार, मी पैलवान प्रतापसिंह गायकवाड.
तुझं नाव काय आहे?
प्रसाद प्रताप गायकवाड.
प्रसाद प्रताप गायकवाड. आपली या व्यवसायाला सुरुवात कधीपासून झाली?
व्यवसायाला आपली आमच्या वडिलापासून, आजोबापासून झाली. पहिल्यापासून म्हशी आहे ते आपल्या. म्हशी थोड्या होत्या, ती जास्त झाल्या. पहिल्या चार पाच सहा असायच्या, आता वीस पंचवीस तीस आहे.
मग वडील पण तुमचं म्हणजे वडिलांपासून म्हशी चालत आल्या, मग तुम्हाला बाबा असं दुसरं काय वाटलं नाही आपण दुसरा व्यवसाय करावा हे काय?
ही व्यवसायात मन रमते हो आमचं. हे म म्हशीचा व्यवसाय काय झालाय, ह्या व्यवसायाविषयी करमत नाही. आता समजा दोन चार ह्यातल्या म्हशी विकल्या तर त्या म्हशीला जाऊन भेटा वाटतं आम्हाला. ह्या म्हशीला भेटावं का वाटतं तर बारक्यापणापासून आमचा ह्या म्हशीला जीव लागलेला आहे. मग आपल्या घरातला एखादा सदस्य गावाला गेला त्याला कशी भेटाय माणसं जाते ती, तसं आम्हाला ह्या म्हशीला जाऊन भेटू वाटतं आणि परत माघारी आणू वाटतं. परत आमच्या म्हशी बारक्यापणापासून जी पाजली त्या ती आम्ही दहा पाच चार तीन वर्षांतर त्या म्हशीला दिसतं तर ती वरडाय चालू करते. मग ती आमच्या संग बोलती, ही बोलती म्हैस आहे. मग ती काय सांग सांगते आम्हाला कळतं. ती पाणी पाजा म्हणायचं आम्हाला, ती काय सांगते आम्हाला कळतं. ती वैरण टाका म्हणायचं आम्हाला, आम्हाला ते सांगितलं कळतं. मग ह्यात आमचा जीव रमलेला आहे. ही काही पैसा सगळ्या गोष्टीत मिळतोय, ह्यात काही नाही असं नाही, पैसा मिळतोयच. अधिक ह्या आम्हाला काय वाटतंय, ही व्यवसायात आमचं मन बी जास्त आहे.
आता आपण म्हणला म्हैस दोन तीन वर्षानं जर बघितली तर मालकाला म्हैस ओळखते, तर काय त्या मागचं कारण?
बारक्यापणापासून बारकी रेडको आहे ते आम्ही काय म्हशीला दूध पाजत नाही, म्हणजे रेडको सोडून पाजत नाही. आम्ही काय करतोय, पाटीत दूध ओतायचं, बोटाला न दूध पाजायचं. मग ती बोटं चाटल्यामुळं त्या म्हशीला वाटतं ही आपली आई आहे. मग आईला लेकरू ओळखणारच की. तसं ती आम्हाला म्हैस चार पाच दहा येत झाली, दुसरी कुठे गेली तरी आम्हाला ओळखू शकते.
आता तुम्ही या व्यवसायात आल्यापासून म्हणजे किती मशीनपासून तुम्ही सुरुवात केली?
आपल्या पहिल्या दहा म्हशी होत्या.
दहाच्या पंधरा झाल्या वासरं. आता आमचं कसं आहे, जर त्या वर्षी वासरं एक पाच सांभाळतो, म्हणजे पाच कसे सांभाळतो, पहिल्या टप्प्यात दोन, दुसऱ्या टप्प्यात दोन, उन्हाळ्यात एक.
ह.
उन्हाळ्यात दूध जरा मागे विकतं म्हणून वर्षाकाठी पाच म्हशी वासरं पाळायची आणि पाच मोठ्या म्हशी विकायच्या.
ह. ह, ह.
जर त्या वर्षी मोठ्या म्हशी पाच विकल्यावर ती खालनं जर त्या वर्षी तू आता एक त्या पाचला दोन वर्षात वासरू म्हैस हाता हाताखाली येते, तर मोठ्या म्हशी कमी होते त्या.
ह. ह. हं, हं.
ही अं, ही बरोबर काळ चालतोय ना.
ह.
आता ही सगळे म्हशी आल्या म्हणून सगळी वासरं पळत नाही आम्ही.
ह, ह.
यातली पाच, जास्तीत जास्त सात.
ह, ह.
सगळ्या मग आता दूध जास्त आहे, दोनच्या जागेला तीन वासरं पळतो. सरासरी एका टायमाला दोनच वासरं.
हं, हं.
म्हणजे पाजाची वासरं म्हटलं तर च- वर्षात वा वासराला दूध पाजलं तर चार महिने, तर चार महिने चार एक चार चार आठ चार ते बारा, तीन टप्प होत्यात.
हं.
एखादा उन्हाळ्यातला टप्पा सोडून दिला तर चालतो.
हं, हं. मग आता तुम्ही वासरू पण विकताय म्हणला, म्हैस विकताय, अं, जर कोणाला पाहिजेल असेल मिळेल का?
तर आम्ही विकतोय, घरातल्या म्हशी विकतोय, वासरं विकतोय, काय पाहिजे ते विकतोय. काय ह्यातलं एखाद्या कोणाला पटलं तरी हा या म्हशीतली बी एखादी म्हशी विकतो.
हं, हं. अं, ह्या पंढरपूर मशीनचं वैशिष्ट्य काय आहे नेमकं, कशामुळं ह्या मशीनला जास्त मागणी आहे?
पंढरपुरी म्हैस म्हणजे काय आहे, ही माणसाने बोललेलं कळतं.
हं,
ह्याचा माणूस जसा आहे तशी ही म्हैस आहे.
हं.
ही घरातला एक आमच्या सदस्य म्हणून म्हैस आहे. ही गोठ्यात बांधली आणि आम्ही घरात बांधतो एका एवढाच फरक आहे ह्या म्हशीत. आणि ही बोलता अं, म्हणजे न बोलता माणूस आहे. साय काय सांगितलं ये म्हणलेली येते, जा म्हणलेली जाते, पाणी पाजा गेलाय, कुंडी एकच आहे सगळ्या म्हशी त्या. ज्या म्हशीचं नाव घेईल ती मोर येऊन अं, पाणी पिते. ती माणसाला त्रास काय नाही. एक माणूस जाऊन कुठं तर रानात झोपला तर कडेन म्हशी हिंडू शकते त्या.
हं, हं.
ती काही लांब जावं ते त्यापासून की काय असं काय नाही.
हं, हं. आता जातीवंत पंढरपुरी म्हणते ती ओरिजिनल पंढरपुरी, पंढरपुरी म्हैस ओळखायची कशी, काय वैशिष्ट्य?
पंढरपुरी म्हैस शिंग गोल, पाट सपई, चौक मोठा, अं, सड एक नंबर चार सारखी आणि पाय नीट.
हं, हं. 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 हं,
नीट म्हणजे घोड्या नीट घोड्यासारखं पाय असतात. ही म्हैस रेसला सुद्धा वापरली जाते.
हं, हं.
रेस असते या म्हशीची, ही रेसला सुद्धा पळते म्हैस. यासाठी पाय आपले मजबूत असल्याशिवाय पळणं होत नाही जास्त, नाही तर थोडं वाकडं तिकडं असल्या पळत नाही.
हं, हं.
मग पंढरपुरी म्हशीचं खडप आहेत.
हं. अं, तुम्ही आता कुठं कुठं रेसला नेताना?
आम्ही जे आता एक वर्ष झालं मी रेसचा नाद कमी केलाय म्हैसात.
हं,
एक वर्ष झालं म्हैस रेसचा हिरा लहान काठी अं, एक वर्ष झालं म्हशीचा व्यवसाय अं, मग रेसला नेहमी बंद केल्या, का तर ह्या व्यवसायात जमत नाही, गड्यांची आपदा होते, सगळी आपदा होते, ह्या व्यवसायातनं टायमाला काम होत नाही ह्याचं. यासाठी म्हैस रेसला जायचं बंद केलं. नाही तर पहिलं मी सोलापुरात, कोल्हापुरात, इकडं नळदुर्गपर्यंत खाली, इकडं भिगवण, पुणे ह्या भागात आम्ही जातच होतो. सातारा, सांगली, सातारा, आपलं मिरज, कोल्हापूर, इकडं अं, विजापूर, गुलबर्गा असेल, हे लांब जातात.
हं. हं, हं.
रेस जिथं असेल तिथं आम्ही जायचोच काही जण.
हं. आता ह्या म्हशी नुसता गाडीचा आवाज ऐकला तर धावं तोडायच्या आणि करते, तर त्यांना ती सवय कशी लावली जाते गाडी मागे पळायची?
म्हशीची गाडीचं गाडीचा आवाज आलेला गाडीचा त्यांना कानाला सोसत नाही, मग ते माराय बघते त्या गाडीला, त्यासाठी कानाला आवाज सोसत नाही म्हणून तशा करते त्या.
हं. हं. हं, हं.
आणि ती दुसरी गोष्ट काय, मग ती मालक हुडकते त्या, आवाज जास्त आल्यावर माणूस भीतो तसं म्हैस भीते, मग ती मालक जवळ असल्या तिला काय वाटणार नाही.
हं. हं, हं, हं. हं. अं, आपल्याकडं आता टोटल किती म्हशी आहेत त्या?
आता आपल्याकडं पंचवीस सत्तावीस म्हशी आहेत.
पंचवीस सत्तावीस. तर हे गोट्याचं संगोपन म्हणजे कसं चालतं तुमचं?
आमचं संगोपन मध्ये पहाटे पाच वाजता उठतो आम्ही.
हं.
आमचं सगळे एक दहा पंधरा मिनटं आमचं उरकायला, हातपाय तोंड धुवायला एक दहा पंधरा मिनटं जाते ती.
हं.
त्यानंतर येऊन शेण स्वच्छ सगळं करतो आधी.
हं.
शेण स्वच्छ झाल्यानंतर आमून टाकतो पहिल्यांदा.
हं.
आमून टाकल्यानंतर पाणी पिते त्या म्हशी.
हं.
पाणी पिल्यावर आम्ही धाराला सुरुवात करतो.
हं.
धारा काढतो, परत वैरण खाऊ घालतो.
हं.
वैरण खाऊ घातल्यानंतर सोड वाटले सु सु- मै नव्याण्णव टक्के सुटते त्याच.
हं.
सकाळी एक दहा वाजता म्हशी सुटते त्या, चार साडेचार वाजता घरी येते त्या.
हं. हं.
घरी आल्यावर झाडाखाली बसू द्या, इकडं तिकडं असू द्या, दिवसभर फिरते त्या.
हं. हं.
परत घरी आल्यानंतर आल्या आल्या आमून खाऊ घालतो.
हं.
आमून खाऊ घातल्यानंतर धारा काढतो.
हं.
धारा काढायला पाणी पाजतो.
हं, हं. आता तुम्ही दुपारनंतर म्हशी मोकळ्या सोडता, पोवायला सोडता, ते कशासाठी सोडता तुम्ही?
म्हशी फ्रेश राहते त्या.
हं.
आता मोकळ्या कसं सोडल्यावर म्हशी काय होतंय, अं, जागेवर बांधून कोमेजून जाते.
हं. हं.
जेलमध्ये माणूस असल्यासारखंच या गुरांचं काम झालं.
हं, हं.
आता ही आमच्या म्हशी आम्हाला जीव लावायचं म्हणजे जरा माणसात फ्रेश राहिल्याशिवाय तर माणसातनं फिरलेला माणूस जसा माणसात व्यवस्थित राहतो तशी ही म्हशी तर आमच्या आम्ही माणसात फिरलेले त्या येणं जाणं एकामेकाचं एका ध धडक काय हो हे एकामेकाला बोलल्याने वाटते त्यांना, त्यात शांत राहते त्या म्हशी.
हं. हं. हं, हं. हं.
बांधून बांधून वैतागून जाणार जातं, ह्यासाठी मोकळ्या त्या म्हशी.
हं, हं. आता आपण अ, ह्यांना चाऱ्यात कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा देता?
चारा मकाची मकवान कायम असतंय, कणसाचं मकवान आणि कडवाळ.
हं. हं. हं.
दुसरं ऊस असतो पण थोडं प्र कमी प्रमाणात.
हं.
समजा एक टन तर मकवान असलं आणि एक टन तर कडवाळ असलं तर ह्यात लय झालं तीनशे किलो ऊस असतो.
हं. हं. हं, हं.
म्हणजे ऊस कसा आहे, ऊस चावत नसतो जनावराला, जनावर ऊस एवढे कॅल्शियम स्थिर राहतं ऊसानं.
हं. हं, हं. ह्या म्हशीची दूध देण्याची क्षमता किती असते आणि हिचा भाकड काळ कसा असतो?
हे म्हैस अं, समजा वेली, वेल्यानंतर दोन महिन्यात गाब जाते.
हं. हं.
आमचं कसं आहे, हे म्हैस फेल जाईन कारण हाल्या मोकळा आहे, जेव्हा त्याला पाहिजे तेव्हाच लागतंय.
हं, हं.
ती माझा आलाय का होऊन गेलता असली भानगड नाही ना.
हं. हं.
ज्या टायमाला हिटवर फुल येईल म्हैस त्यावेळेस हाल्या लागतोय, आमचं प्रॉब्लेम नाही.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे, दोन महिन्यात गाब गेलेली म्हैस आम्ही गाब गेल्यानंतर आठ महिने म्हणजे वर्षात दहा महिने म्हैस पिळू शकतो, दोन महिने सोडायची, परत फिरून म्हैस येते दोन महिन्यानंतर.
हं. हं. हं, हं.
असा आमचा काळ काला चालू आहे.
अ, हे म्हशी किती लिटर पर्यंत दूध क्षमता आहे यांची?
ह्यांची दूध क्षमता आहे हे सकाळी दोन टाइम आहे सरासरी ती चौदा लिटर ते पंधरा लिटर. सर म्हैस सरसकट आम्ही धानच धरतो. काय भारी म्हैस आहे ती ताणी आलेली काळात जास्त दूध असतंय, थोडा वेळ झाला मग कमी दूध निघतं. म्हणजे भाकड काळात कमी दूध आहे आणि ताण्या ताण्या येले येल्या महिना दोन महिने लावस तर लावल्या ना महिना दोन तीन महिने जास्त दूध असतंय, त्यानंतर थोडं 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 कमी येतं.
आता आपल्या इकडे या तालुक्यात बघितलं तर पंढरपुरी म्हशी ह्या व्यवसाय म्हणून नाही तर नाद म्हणून सांभाळल्या जाते.
हे नादच मोठा आहे हो. ह्या म्हशीच कसं आहे सांगू तुम्हाला, ह्या नादातला माणूस एखादा दारू पिऊन फिरल त्याला दारूशिवाय दम निघणार नाही, एखादा गांजा ओढत असेल त्याला गांजाशिवाय दम निघणार नाही. आम्हाला ही व्यसन लागलं, ही म्हशी असल्याशिवाय दम निघत नाही. आम्ही काही सुपारीचं खांड सुद्धा खात नाही, पण हे म्हशी पाहिजे ते आम्हाला. ही म्हशी म्हणजे व्यसनच आहे हो. एखाद्या कोणा चांगल्या म्हशी बघितल्या, किती पैसे सांगितले ते आणल्याशिवाय घरी झोप लागत नाही आम्हाला. किंवा आमच्या गोठ्यातली एखादी बाहेर म्हैस गेली, आम्हाला दोन दोन तीन तीन दिवस करमत नाही. ती म्हैस जेव्हा आमची चार वर्ष दुसरीकडे जाऊन असली, आमची म्हशी काही म्हणले आम्ही माघारी आणतो. का तर त्या म्हशीचा आमच्यावर आणि आमचा म्हशीवर जीव असतोय. आम्ही अठराव्या एखादा येता म्हैस माझी एक इकली होती, सतरा येतं पूर्ण झाली, त्या अठराव्या येताला इकली. इकल्यानंतर तिथं म्हैस गाप जायना, आमच्यात पहिल्यापासून राहिलेली म्हैस तिथं गाप जायना, तर ती म्हैस म्या माझ्या एक दिवशी कापायत दिली ती नंदीवाल्याला. कापाय नंदीवाल्याला दिल्यावर नंतर सुद्धा मी काय केलं, ती म्हैस माझ्या रात्री स्वप्नात आली. रात्री स्वप्नात आली, मी पहिले त्या मालकाला दिलेला फोन केला तर ती मालक म्हणला मी रात्री जिंकली एका नंदीवाल्याला का म्हणजे कसाबाला कसा कापा ऐकले म्हणला. मी कुठे ऐकले तर तिथून एक दहा किलोमीटर ऐकले म्हणला. मी तिथं गेलो, तिथं मग गेलो तर म्हैस काही तिथं नव्हती. त्यानंतर ती म्हणला मी मोर्चा व्यापारी ऐकले. मी म्हणलं तू कुठं वेळापुरात ऐकले म्हणलं, मी वेळापुरात गेलो, तिथनं ती म्हणली अकलूजला ऐकले, अकलूजला गेलो. अकलूजला गेलो तर म्हैस त्या मोर्चा व्यापाऱ्याला भरून जाणार एवढ्यात मी त्या अकलूजमध्ये तिथे गेलो. ती माणूस म्हणला आम्हाला लय पैसे पाहिजे तर असं तसं. त्या म्हशीची किंमत गाब नसल्यामुळे फक्त पस्तीस हजार झालती, मालकाने विकली होती. मालकानं पस्तीस हजारला विकली, तिथनं मोहरं गेली, ते त्यांनी चाळीस हजार लिखली, त्यांनी चा पंचेचाळीस हजार लिखली. ते म्हणला आम्हाला साठ हजार रुपये हिचं कापून पैसे होत्यात. मग मी म्हणलं तुम्हाला सत्तर हजार घ्या, पण ही म्हैस माघार द्या. आणि म्हैस मी आणली, मी दिसल्यापासून म्हैस रडत होती. मी गाडी जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत मला तिनं सोडलं नाही. मला ते कसाही सुद्धा म्हणला ही म्हैस कशा पाहिजे तुम्हाला माघार देऊ. मी म्हणलं म्हैशी सोडा, जर माझ्या मागे फिरली, मला ओळखलं, मला चाटलं, मी या मालकाला देऊन दोन अडीच वर्ष झाली ती या म्हशी तर मला चाटलं तरच मला म्हैस माघारी द्या. ही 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 म्हैस तर चाटलं तर मला द्या. मी म्हैस माणसाने सोडल्या सोडल्या सगळ्या माणसातनं हुडकत काढत होती मला. मी तीन वेळा लपून बसलो, तीन वेळा मशीन हुडकून काढलं. ती मालक मला कसाही स्व स्वतः म्हणला मला या जेवढ्या पैशाला पडले तेवढ्या पैशाला तुमचा ह्या म्हशीचा जीव बघून तुम्हाला न्या जावा माघारी. हिथं आणली, दुसऱ्या दिवशी गाप गेली, दहा महिन्यात म्हशी इली. मी वासरू ही ठेवून घेतलं आणि म्हैस परत गेल्यानंतर दुसऱ्या लिखली.
ह्या म्हशीचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे दुसरं काय सांगतो तुम्हाला, ही म्हशी म्हशी नसून माणसं आहेत पन्नास टक्के. पंढरपुरी म्हशी इतर म्हशीच्या जातीपेक्षा मुरा असेल, दूध जास्त देत असेल आमच्या म्हशीपेक्षा, पण त्याला भाकड काळ जास्त आहे. ह्या म्हशीला कसं आहे, भाकड काळ कमी, म्हशीला दूध बारा तेरा चौदा पंधरा पर्यंत भरतंय, पण ह्या म्हशीला फॅट बी जास्त आहे. ह्या दूध आमचं कसं आहे, घरगुती आम्ही फिरून एवढ्या म्हशी दूध कधी वाढायचं, एक दोन म्हशीचं वाढू शकतोय माणूस. समजा दोन टायमाला दीडशे दोनशे लिटर दोनशे लिटर दूध वाढू शकत नाही आपण, मग त्यापेक्षा डेअरीला वाचायला लागतंय. मग डेअरीला ही फॅट महत्वाचा आहे. मग आम्हाला दूध कमी निघालं चालतं एका म्हशीला एक लिटर चालेल, पण फॅट भरपूर लागल्यावर दर पडला पाहिजे. दर पडायसाठी फॅट ह्या म्हशीला भरपूर <clears throat> ओळखणं, <coughs> मालकाला ओळखणं भरपूर, मालका मागं फिरणं भरपूर, किंवा एखादी म्हैस आमच्या आम्हाला सुद्धा एखादी घेऊ वाटली तर आम्ही घेतोय, पण घरातली वासर तिला ऐकत नाही. घरात जी वासर तयार केली तेव्हा आपल्या घरचं त्याला सगळं माहीत झालं असतं, कधी खाणं आहे कधी प्यायचं आहे, खायला मालकासंग काय बोलायला लागतंय तेव्हा कसं ओरडायला लागतं तेव्हा पाणी पचतंय, यांना कसं ओरडलं तेव्हा ही आमची भाषा दुसरीकडच्या म्हशीला कळणार नाही लवकर, आणि ती जी आम्हाला कळत नाही. हे आमच्या घरच्या म्हशीचं कसं आहे ते आमच्या संग बोलू शकते, मग ती बोललेलं कळल्यावर ना आम्हाला तिला काय पाहिजे ते कळतंय.
आता ह्यातनं आपलं पुढचं टार्गेट काय आहे?
टार्गेट म्हणजे आमच्या कायमच पंचवीस तीस म्हशी असणार लागतेच हो आम्हाला. ह्याच्यावर कसं आहे, खत बघतंय पंचवीस, मला पंचवीस एक एकर घरातनं जमीन, आम्ही दोघं जण भाऊ आहे, पन्नास एकर रान आहे, पंचवीस एक एकर रानाचं खातं खात बघतोय आम्ही. युरिया की ती डुप्लिकेट ती फवारण्या फिवारण्या घरीच खायला सुद्धा देशी खातोय. आणि दुसरी गोष्ट, हे म्हशीच कसं आहे, घरातलं दूध असल्यामुळं आम्हाला काही लागत नाही. आमच्या घरात कोणाला साखर नाही, बीपी नाही किंवा इतर आजार नाहीत, दवाखान्याचा वा खर्च नाही. ह्या आणि आमचं शारीरिक कष्ट थोडं जास्त आहे ना, कष्ट बी करतोय आम्ही. एखादा माणूस तर दोन दोन लाख रुपये पगार असेल, ऑफिसमध्ये बसून आहे, साखर आहे, बीपी आहे, काय करायचं, जीवन जगण्यात काय अर्थ आहे? मग ही दणदणीत जीवन जगणं ह्यासाठी ही म्हशीचा दोन्ही उपयोग आहेत. ह्यातनं तोटा नाही. वर्षाकाठी एका म्हशीला सरासरी एक लाख रुपये शिल्लक राहतात, एक लाख रुपये मिळतात दुधाचं, तर पन्नास हजार ते खाते, पन्नास हजार आपल्याला देते. तर आपल्या आहे त्या पंचवीस म्हशी, पंचवीस म्हशी दहा बारा लाख रुपये शिल्लक राहतात, बारा बारा तेरा लाख रुपये शिल्लक राहतात. वासरं दोन चार पाच धरली, सात धरली तर वासरू पुढच्या दोन वर्षात म्हैसच होते. आणि ही बारा लाख उत्पन्न वेगळं, पण वासराची म्हैस झालेली आम्ही चार येतं खाल्ल्याशिवाय विकत नसतो. वासरू आपल्यातलं दोन तीन चार तिचा फायदा खाल्ला तर जिकायचं, नाहीतर फायदा नाही खाल्ला तर आम्ही वासरू विकत नाही. वासराचा खर्च तर काढला, एखादं वासरू तयार करायचं आपल्या घरात, म्हशीला ज्या दूध पाजलंय वासराला त्याच म्हशीला दूध, जी बारक्यापणी दूध पेलंय त्याच म्हशीला मोठं झाल्यावर दूध निघतंय. नाहीतर आपलं काय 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 माणसाचं म्हणणं असतं, एकच सड सोडायचं, अर्ध सोड सोडायचं, त्या म्हशीला दूध भरत नसतं. आमच्या वासराचं कसं असतंय, आम्ही सकाळी चार संध्याकाळी चार बाटलीनं मुपून दूध पाजतो. दिवसाला आठ लिटर दूध झालं, आठ लिटर दूध जर झालं तर सत्तर रुपये दूध धरलं तर बघा की दहा लिटरचं स- सातशे रुपये झालं, त्यातनं एकशे चाळीस रुपये वजा करा तर पाचशे साठ रुपये जर रोज दूध पित आहे, सरासरी आपलं घरातलं आहे म्हणून वरचं साठ कमी घ्या, पाचशे रुपये दूध धरलं तर महिन्याला त्याला पंधरा हजार दूध झालं.
वासरू. हं.
पंधरा हजार दूध झालं तर चार महिन्याचं पंधरा चोक साठ, साठ हजाराचं दूध वासरा जेवढा चार महिन्याचं वासरू आहे तोपर्यंत साठ हजार दूध पेल्याचं, त्या वासराची किंमत साठ हजार होत नसते ओरिजिनल.
हां हां हां.
पण आम्हाला ह्याचा नाद लागलाय, पण ती तोटा खाण्यापेक्षा कोण पन्नासला मागतंय, कोण चाळीसला मागतंय, मग ते दहा हजार तोटा खाण्यापेक्षा हे जे दोन येतं खाल्ल्यावर ना नफा खाऊन ती वासरू विकायचं.
हां हां.
आणि मोठ्या म्हशी आम्ही जाणत्या म्हशी जास्त करून विकतो.
हां हां.
जी घरातनं वा आता बाहेरनं गिरायक आलं तरी म्हशी कुठल्या पाहिजे ती विकतो, पण जाणत्या म्हशी म्हशीची जशी किंमत कमी असते तशी बारक्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या तरी म्हशी किंमत जास्त असते.
हां हां. ते कशामुळे एवढ्या म्हशीच्या आणि किती लाखापासून किती लाखापर्यंत किमती आहे त्या?
म्हशीची कसं आहे, म्हैस बघून ते क्षमता बघून म्हैस कशी आहे काय किती ओळखते ह्याच्यावरून किंमत ठरली जाते. आपल्याला एखादी म्हशीची किंमत लाख होती, कुणाची तीन लाख होती, कुणाची दोन लाख होती, काय चार लाख होती, काय पण कशासाठी होती म्हैस तुम्हाला पटली एखादी, मग आमची घरातली म्हैस मला विकू वाटत नाही आणि मोरच्या माणसाला घेऊ वाटते, त्यावेळेस काय होतं ती माणूस जास्त पैशाने मागतो, मग तिची किंमत वाढत जाते. समजा दोन लाख म्हैस कोणा हौशी माणूस आला, पैसे काय कमी आहेत भारतात, काय भरपूर मोठी माणसं आहे ती, ह्या म्हशीसाठी जीव तर लागला त्याचा तर चार लाखाला नेऊ शकतोय, पण आम्हाला द्यायची नसते.
हं.
त्यावेळेस आम्ही म्हणतो चार लाख आलं तर तेव्हा मग ती चार लाखाला नेतो, मग त्यावेळेस म्हशी किंमत वाढणार.
हं, हं.
आणि समजा आपल्याला गरज आहे त्यावेळेस म्हशीची किंमत वाढलेली नसते, कमी पैसे द्यायला लागते.
हं, हं.
सरासरी म्हैस एक दीड लाखाला दोन लाखाच्या आसपास म्हशी किंमत होती, पण म्हशी किंमत कधी जास्त वाढते तर ते म्हैस मोर्चा समोरच्या माणसाला घ्यायची आहे पण आम्हाला विकायची नाही, त्यावेळेस म्हशी किंमत वाढलेली असते.
हं. हं.